नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 2 वरती परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न ही सिरीज चालू आहे आणि या सिरीज मधली ही 18वी व्हिडिओ अतिशय महत्वाची व्हिडिओ मित्रांनो, कारण आज आपण चक्रीय चौकोनाचा प्रमेय या संकल्पनेवरती, या गुणधर्मावरती जे प्रश्न विचारले जातात बोर्डाच्या परीक्षेला त्यावर चर्चा करणार आहोत. बघा, या सिरीजमध्ये आपण काय करतोय की प्रत्येक व्हिडिओमध्ये एक गुणधर्म घेतोय, सूत्र घेतोय, संकल्पना घेतोय आणि त्या संकल्पनेवर आधारित बोर्डाच्या परीक्षेला विचारले गेलेले प्रश्न किंवा बोर्डाच्या परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात यावर चर्चा करणार आहोत. तर ही सिरीज खूप महत्वाची आहे. जवळपास 30-40 व्हिडिओ या सिरीजमध्ये असतील गणित भाग 2च्या आणि गणित भाग 1ची सुद्धा सिरीज आहे. तर या सिरीज मधली सगळी गणितं जो विद्यार्थी पाहिल त्याला नक्कीच गणितामध्ये खूप चांगले मार्क मिळतील. त्याच्यामुळे ही सिरीज जी आहे ती व्यवस्थित बघा, प्रत्येक गणित खूप महत्वाचे आहे. तर या 18व्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर चला जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, चक्रीय चौकोनाचं प्रमेय, आता त्यावर आधारित हा जो प्रश्न आहे तो प्रश्न मार्च 2020 आणि नोव्हेंबर 2020 ला आला होता. पण या अगोदर ही संकल्पना, हा गुणधर्म काय आहे हे समजून घेऊयात. बघा मित्रांनो, एक वर्तुळ असेल माझ्याकडं आणि या वर्तुळामध्ये आंतरलिखित जर एखादा चौकोन असेल अशा प्रकारे, तर याला आपण चक्रीय चौकोन म्हणतो. समजा माझ्याकडं ABCD हा एक चौकोन आहे, ABCD, तर या चौकोनाला आपण चक्रीय चौकोन म्हणायचं. ओके, कारण तो अर्ध वर्तुळामध्ये आंतरलिखित आहे. तर या चक्रीय चौकोनाचा प्रमेय काय आहे? तर या चक्रीय चौकोनाचा प्रमेय म्हणजे एक गुणधर्म, तो कुठला की चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन, सम्मुख म्हणजे समोरासमोरील कोन पूरक असतात. आता पूरक म्हणजे काय, त्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. समोरासमोरील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश म्हणजे हे ए आणि सी हे सम्मुख कोन आहेत, म्हणजे कोन ए अधिक कोन सी बरोबर 180 अंश, या दोघांची बेरीज 180 अंश. त्याचप्रमाणे बी अधिक डी या दोघांची बेरीज 180 अंश असते, कोन बी अधिक कोन डी बरोबर 180 अंश. हा साधा सोपा एक गुणधर्म आहे, यावर आधारित आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला बऱ्याचदा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर आता हे दोन प्रश्न आपण या ठिकाणी बघून त्याच्यानंतर आपल्याला आणखी बरेचसे प्रश्न बघायचे आहेत. तर इथे बघा, इथं आपल्याला दिले पहिला प्रश्न बघा, तीन प्रश्न आहेत. कोन PSR बरोबर 80 अंश आहे तर PQR किती? आता PSR म्हणजे हा कोन आपल्याला दिलेला आहे 80 अंश, तर PQR किती? आता आपल्याला माहिती आहे की बाबा कोन PSR, पहिला प्रश्न बघतो आपण, अधिक कोन PQR या दोघांच्या मापांची बेरीज किती झाली 180 अंश. ओके, PSR माझ्याकडे 80 अंश आहे, अधिक कोन PQR चा माप आपल्याला काढायचा आहे आणि बरोबर 180 अंश आपल्या जागेवर.
आता कोन PQR चं माप काढायचं, मग PQR ला म्हणायचं भावा तू इथंच थांब, 180 ला म्हणायचं तू जाऊ नको लांब, हा 80 अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा झाले. मग आपल्याकडं कोन PQR चं माप किती आलं, 180 मधून 80 गेले राहिले 100, 100 सगळ्यांचा पहिला नंबर. तर हा झाला पहिला प्रश्न. यासारखाच दुसरा प्रश्न आहे. आता दुसरा प्रश्न बघा, दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिले, सोपा आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये कोन P चं माप दिलेलं आहे 110, तर त्याच्या समोरचा कोन R आहे त्याचं माप काढायचं. आपल्याला माहिती आहे कोन P अधिक कोन R बरोबर 180 अंश, कोन P चं माप दिलेलं आहे 110 अधिक कोन R बरोबर 180 अंश आपल्या जागेवर जसेच्या तसे. ओके, त्याच्यानंतर कोन R ला म्हणायचं बाबा तू आपल्या जागेवर थांब, 180 ला म्हणायचं तू जाऊ नको लांब, 110 अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 110 झाले बरोबर. आता कोन R बरोबर 180 मधून 110 गेले किती राहिले बाबा 70 अंश, कोन R चं माप जे आहे ते 70 अंश बरोबर. आणि याचप्रमाणे हा जो शेवटचा जो प्रश्न आहे आपल्याकडे तिसरा, तो सुद्धा असा आहे जो नोव्हेंबर 2020 ला विचारला गेला होता. कोन P चं माप 75 तर R चं माप काढा. P चं माप आता किती आहे 75 असेल तर R चं माप काढा. आपल्याला माहिती आहे कोन P अधिक कोन R बरोबर 180 अंश. ओके ओके, कारण चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन एकमेकांचे पूरक असतात. कोन P चं माप आता दिलेलं आहे बाबा 75 अंश अधिक कोन R बरोबर 180 अंश बरोबर. कोन R आपल्या जाग्यावर 180 अंश आपल्या जाग्यावरती, 75 अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 75 अंश. बघा आता कोन R बरोबर 180 मधून 75 गेले किती राहिले बाबा 105 अंश, 105. कोन R चं माप 105 आहे. मी थोडा बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्या. यानंतर आणखी आपण काही प्रश्न बघूयात या संकल्पनेवरती आधारित. ओके, येस, तर बघा मित्रांनो आणखी आपल्याकडे काही प्रश्न आहेत, तर ते प्रश्न बघण्याच्या अगोदर हा जो प्रश्न आहे तो बघण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट लक्षात घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित विषय अवघड जातो, तर गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण आपला एक ॲप बनवलाय. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर गणित भाग 1 आणि 2च्या स्पेशल व्हिडिओचा कोर्स बनवलाय. या व्हिडिओमध्ये काय म्हणजे गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात आपण आपल्या ॲपमध्ये. आणि त्या व्हिडिओमध्ये काय तर त्या व्हिडिओमध्ये सगळे महत्वाचे गुणधर्म, संकल्पना, सूत्र आहे. आणि त्याचबरोबर त्या व्हिडिओमध्ये बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आलेले सगळे प्रश्न जे आहेत त्यावर चर्चा केलेली आहे आणि येत्या काळामध्ये कसे प्रश्न येऊ शकतात यावर डिटेलमध्ये चर्चा केली. त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह असतोय त्या आपल्या ॲपवरती मी, आणि त्याचबरोबर काही महत्वाच्या नोट्स, महत्वाच्या प्रश्नपत्रिका त्या ॲपवर तुम्हाला मिळतील बघायला. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲपवरती मिळतील फक्त 49 रुपये प्रति महिना, म्हणजे प्रत्येक महिन्याला फक्त 49 रुपयाचा रिचार्ज आहे. त्या 49 रुपयामध्ये तुम्ही इतक्या सगळ्या गोष्टी बघू शकताय. तर तुम्ही आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करू शकताय प्ले स्टोअरवरून किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप डाउनलोड करा आणि त्या ॲपमधला हा कोर्स परचेस करा आणि गणिताचा चांगला अभ्यास करा. तर बघा हा जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक दुसरा याच्यामध्ये काय की चौकोन ABCD मध्ये कोन ए बरोबर 120, कोन सी चे माप काढा. आता बघा आपण म्हणू शकतो की बाबा कोन ए अधिक कोन सी बरोबर 180 अंश. वाटल्यास तर इथे लिहा चक्रीय चौकोनाचे प्रमेय असं लिहायचं बरं का. चक्रीय चौकोनाचे प्रमेय असं आपण लिहू, चौकोनाचे प्रमेय, नाचे प्रमेय. ओके, आता याच्यानंतर बघा कोन ए चं माप आपल्याला 120 अंश दिले, सी चं माप काढायचंय, कोन सी आपल्या जाग्यावर 180 अंश आपल्या जाग्यावर, कोन सी आपल्या जाग्यावर 180 अंश आपल्या जाग्यावरती, 120 अधिक ए बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 120 झाले. आता कोन सी बरोबर 180 मधून 120 गेले, किती राहिले बाबा 60 अंश राहिले. म्हणजे कोन सी चं माप जे आहे ते 60 अंश आहे. ओके, आता अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. आता तुम्हाला सोडवण्यासाठी मी एक गणित देतो, तर ते गणित तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा एका गणितामध्ये बघा चौकोन PQR मध्ये PQRS मध्ये कोन Q बरोबर 95 अंश आहे, तर कोन R चे माप काढा, बरोबर ना. आणि चौकोन PQRS हा चक्रीय चौकोन आहे. ओके, चक्रीय चौकोन आहे, चौकोन PQRS हा चक्रीय चौकोन आहे, तर Q चं माप जर का 95 अंश दिलंय तर R चं माप काढा. तर हे तुम्ही कॅल्क्युलेशन करून काढा आणि कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते लिहायचा प्रयत्न करा. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच या प्रश्नाचं उत्तर लिहा. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.